विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझं YouTube channel Sachin S Mane. आज आपल्या या YouTube चॅनलवरती एक नवीन घटक बघणार आहोत. तो घटक आहे कोणत्याही 10 क्रमवार संख्येची बेरीज झटपट कशी करायची. आता बघा, आपण शाळेमध्ये असताना कोणत्याही संख्येची आपण बेरीज करत असतो. दोन दोन संख्या असतील त्या दोन संख्येची बेरीज करत असतो. पण जर समजा तुम्हाला एक 10 क्रमवार संख्या दिल्या असतील तर त्या 10 क्रमवार संख्येची बेरीज झटपट म्हणजे अवघ्या काही सेकंदातच कसं करायचं या संबंधीचा आजचा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनेलला जर माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेवटी कमेंट करायचं आहे. तर बघूया आपण कोणत्याही 10 क्रमवार संख्येची बेरीज झटपट कशी करायची. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही संख्या दिलेल्या असतात, 10 क्रमवार संख्या दिलेल्या असतात. एक उदाहरण बघूया. समजा पहिलं उदाहरण असं असेल, 11 ते 20 या 10 क्रमवार संख्येची बेरीज झटपट कशी करायची. तर तुम्ही शिकला आहात, तुम्ही जर असं जर तुम्हाला असं प्रश्न पडला 11 ते 20 या क्रमवार संख्येची बेरीज झटपट कशी करायची आहे, तर तुम्ही काय करता, 11, 12, 13, 14 म्हणजे असं एका खाली एक 10 क्रमवार संख्या मांडून घेता आणि त्यांची बेरीज करता. किंवा काही विद्यार्थी वेगळ्या पद्धतीने करत असतील, पण आपण आपल्या या व्हिडिओमध्ये आजच्या या घटकामध्ये आपण ह्याच्यापेक्षाही वेगळी आयडिया, वेगळी ट्रिक या क्रमवार संख्येची बेरीज करण्यासाठी वापरणार आहोत. मग ती ट्रिक कोणती आहे, तर ती ट्रिक आता मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही लक्षपूर्वक बघायचं आहे. तर बघा, 11 ते 20 या संख्येची बेरीज करत असताना आपण ही 5 बोटं घ्यायची, 11, 12, 13, 14, 15. आता पाचव्या क्रमावर कोणती संख्या आलेली आहे इथं, 11, 12, 13, 14 आणि 15. पाचव्या बोटावर कोणती संख्या आलेली आहे, तर 15 ही संख्या आलेली आहे, बरोबर आहे. आता पाचव्या क्रमांकावर ही 15 ही संख्या आली असेल तर ते या उजवीकडे, या पाचच्या उजवीकडे म्हणजे या ठिकाणी फक्त 5 हा अंक लिहायचा आहे. फक्त 5 हा अंक लिहिल्यानंतर तुमची 11 ते 20 या 11 ते 20 या क्रमवार संख्येची बेरीज तुम्हाला सापडणार आहे, ते म्हणजे किती, 155. खूप सोपा आहे.
आपण तुम्ही कोणत्याही 10 क्रमवार संख्या घ्यायची, क्रमवार घ्यायची. आपण तुम्ही घ्यायचा 41 नंतर 54 नंतर 38 असं नाही चालणार. फक्त आपला टॉपिक काय आहे, कोणत्याही 10 क्रमवार संख्येची बेरीज झटपट कशी करायची. ठीक आहे, अजून एक नवीन उदाहरण बघूया. 21 ते 30, 21 ते 30 या क्रमवार संख्येची बेरीज झटपट आपल्याला करायची आहे. मग कशी करायची, मी तुम्हाला काय सांगितले ट्रिक, 5 बोटं घ्या, घेतले 5 बोटं, 21, 22, 23, 24 आणि 25. आता पाचव्या बोटावर कोणती संख्या आलेली आहे, 25. 25 इथे लिहा अगोदर. 25 लिहिल्यानंतर फक्त त्याच्या समोर आपणाला 5 हा अंक लिहायचा आहे आणि येणारी जी संख्या असेल ते या उदाहरणाचं उत्तर असेल. म्हणजे 21 ते 30 या 10 क्रमवार संख्यांची बेरीज 255 आहे. समजलं, खूप सोपं आहे. आता बघा अजून एक नवीन उदाहरण बघू. समजा असं उदाहरण असेल 78 ते 87 या क्रमवार संख्येची तुम्हाला बेरीज करायची आहे, 78 ते 87. आता बघा 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87. तुम्ही म्हणत असाल 78 ते 88, 88 होत नाही, 88 पर्यंत 11 संख्या होतात. म्हणून आपण 78 ते 87 या 10 क्रमवार संख्येची बेरीज कशी करायची आहे, खूप सोपी ट्रिक आहे. तुम्ही कुठेही ह्या ट्रिकचा वापर तुम्ही तुमच्या स्पर्धा परीक्षा असतील किंवा वर्गामध्ये एखाद्या शिक्षकांना उदाहरण दिलं असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही या ट्रिकचा उपयोग करू शकता. म्हणून तुम्ही माझ्या या चॅनलला फॉलो करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करायचं आहे. आता आपल्याला ह्याचं उत्तर काढायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला मी सांगितले 5 बोटं घ्या किंवा मनातल्या मनात म्हणलं तरी चालतंय, 78, 79, 80, 81, 82. आता पाचव्या नंबरला कोणती संख्या येते, 82. कोणती येते, 82. 78, 79, 80, 81, 82. 82 ही संख्या आलेली आहे आणि फक्त त्याच्या समोर आपल्याला काय करायचं आहे, 5 लिहायचं आहे. उत्तर किती आलं आपलं, 825. 78 ते 87 या क्रमवार संख्यांचं उत्तर म्हणजे बेरीज 825 आलेलं आहे. तुम्ही कॅल्क्युलेटर घ्या, कॅल्क्युलेटरमध्ये तुम्ही ओळीनं 78 ते 87 पर्यंत संख्येची बेरीज करा, उत्तर आपलं 825 हेच आलं पाहिजे. समजलं, खूप सोपं आहे. सोपा असल्यामुळं माझं चॅनल यात खूप सोपे सोपे ट्रिक असतात गणिताच्या. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या मित्रांना सुद्धा सांगायचं आहे. पुढलं उदाहरण बघूया चला. समजा असं उदाहरण असेल 25 ते 34, 35 येणार नाही तर 25 ते 34 आपण मधल्या संख्या घेतलेल्या आहेत. आता पहिली दोन उदाहरण बघितलं आपण 11 ते 20 आणि 21 ते 30 असे उदाहरण बघितलं होतो. पण आता आपण काय केलं, मधल्या संख्या घ्यायला आलो, त्यामुळे 25 ते 34 येणार, 25 ते 35 येणार नाही. तुम्ही मोजून बघायचं 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 10 संख्या 34 पर्यंत होतात. मग आपल्याला ह्याचं उत्तर काढायचं आहे. तुम्हाला प्रश्न विचारलाय 25 ते 34 या 10 क्रमवार संख्येची बेरीज किती आहे ते सांगा. मग 5 बोट घ्या, 25, 26, 27, 28, 29. कोणती संख्या आली? 29. तर इथे या ठिकाणी 29 लिहा आणि त्याच्या पुढे तुम्हाला कोणता अंक लिहायला सांगितलेला आहे? 5. 5 लिहायचं आहे. खूप सोपं आहे. 295 हे याचं उत्तर झालं. समजलं विद्यार्थी मित्रांनो? तर अशाच वेगवेगळ्या ट्रिक असतात आपल्या चॅनलवरती, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आता आपण 3 अंकी संख्या घेऊया. 355 ते 364, 365 होत नाही, 364 होणार. 355 ते 364 या 10 क्रमवार संख्या आहेत. तर या 10 क्रमवार संख्यांची बेरीज तुम्हाला करायची आहे. 355 ते 364 या 10 क्रमवार संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. तुम्ही म्हणता संख्या तर खूप मोठी आहे, 3 अंकी संख्या आहे, तर ह्यांची बेरीज कशी करायची? तसे सेम ट्रिक वापरायची आपल्याला. 5 बोट घ्या, 5 बोट घेतल्यानंतर 355 पासून मोजायला स्टार्ट करा. 355, 356, 357, 358, 359. पहिल्यांदा 359 हे लिहून घ्या, 359. आणि त्याच्या पुढे मी तुम्हाला अंक सांगितलेला आहे, तो म्हणजे कोणता अंक? 5. 3595 हे त्याचं उत्तर झालेलं आहे. समजलं विद्यार्थी मित्रांनो? खूप सोपं आहे, खूप युनिक आयडिया आहे, खूप साधी सोपी ट्रिक आहे. फक्त आपणाला 5 बोटं घेऊन 5 पर्यंत संख्या मोजायची आहेत आणि त्याच्या पुढे फक्त 5 लिहायचा, फक्त 5 हा अंक एवढं लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. त्यामुळे तुम्ही कोणत्याही 10 क्रमवार संख्या जरी दिल्या तुम्हाला तर तुम्हाला त्याची बेरीज झटपट म्हणजे सेकंदात त्याचं उत्तर काढता येतं. आता आपल्या या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. तुम्हाला ही ट्रिक समजली असेल अशी मी आशा करतो आणि आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. भेटूया अजून पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. आतापर्यंत थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.